हाय, हॅलो, नमस्कार. मी वैष्णवी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Marathi Foodsमध्ये. घाई गडबडीमध्ये स्वयंपाक बनवायचा असेल तर भेंडीची भाजी हा एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून चिरून घेतली आहे. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मिरची घालूया. मिरचीचा स्वाद तेलामध्ये उतरला जाईल यासाठी मिरची तेलामध्ये खरपूस भाजून घ्यायची. हे बघा, मिरची चांगली भाजून झालेली आहे. आता यामध्ये घालूया ठेचून घेतलेली लसूण. लसूण सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायची. हे बघा, लसूण परतून झाली. आता यामध्ये घालूया एक बारीक चिरलेला मोठा कांदा. कांदा भाजून घेऊया. कांदा आपल्याला पूर्ण सोनेरी करायचा नाही, थोडा कच्चाच ठेवायचा आहे. इथे बघू शकताय. आता यामध्ये घालूया एक टोमॅटो. टोमॅटो परतून घेऊया. जास्त पण टोमॅटो यामध्ये शिजू द्यायचा नाही, तो पण आपल्याला कच्च्यावरच ठेवायचा आहे. भेंडी भाजण्यासाठी वेळ लागतो आणि त्यामध्ये कांदा टोमॅटो करपू नये म्हणून हे दोन्ही जिन्नस आपल्याला कच्च्यावरच परतून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटो परतून झालेत. आता यामध्ये घालूया चिरून घेतलेली भेंडी. कांदा टोमॅटोमध्ये भेंडी परतून घ्यायची आणि यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर 5 ते 7 मिनिटे भेंडी चांगली भाजून घ्यायची. मिठामुळे भेंडीला पाणी सुटतं आणि चिकटपणा येतो, पण हाय टू मीडियम गॅस करत भेंडी पूर्ण मोकळी होईपर्यंत भाजून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे 5 मिनिटांनी बघा इथे भेंडी मोकळी झालेली आहे आणि त्याचा चीक कढईला खाली लागलेला आहे. आता यामध्ये घालूया हळद. हळद घालून भेंडी चांगली परतून घ्यायची आणि इथे बघा हळदीचा कलर भेंडीला आलेला आहे आणि किती छान दिसत आहे. यामध्ये एक चमचाभर शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि भेंडीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट तुमच्या आवडीनुसार घातला तरी चालेल किंवा नाही घातला तरी चालेल. इथे बघा 10 ते 15 मिनिटात छान मोकळी मोकळी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. छान शिजली देखील आहे. हे बघा. चला तर मग भेंडीची भाजी सर्व करूया. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.